बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता प्रभाग क्रमांक दहामध्ये कॉर्नर सभा या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली होती आणि त्याच्यासाठी या ठिकाणी दिग्गज नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते आणि या ठिकाणच्या उमेदवाराला विजयी करून घेण्यासाठी मोठी या ठिकाणी रणनीती आखण्यात येते. आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता माजी नगराध्यक्ष, जे Degloor शहराचे करता धरता होते, ज्यांनी या ठिकाणचं राजकारण भोगलेलं आहे आणि राजकारणाची कशी खेळी असते त्यांना संपूर्ण अनुभव आहे, तसे मोसिन अली ॲडव्होकेट साहेब आज आमच्यासोबत उपस्थित आहेत. या राजकारणासंबंधामध्ये त्यांचं येणारं कशा पद्धतीचे नेतृत्व असणार आहे ते जाणून घ्या. साहेब, आपण या ठिकाणी अं, राष्ट्रवादीमध्ये होतात आणि आता काँग्रेसमध्ये आलात, तर आता ही जी काँग्रेसची जी अं, सत्ता आहे आणण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहोत?
काँग्रेसची सत्ता आणण्यासाठी आमचा अहोरात्र प्रयत्न चालू आहे आणि और हिंदी हाँ, और हम लोगों ने इस इलेक्शन में जो उम्मीदवार दिए हैं हर वार्ड में, वो हमारे सत्ताईस के सत्ताईस उम्मीदवार जो भी दिए हैं हमने, वो यानी कि ज़मीन यानी कि ग्राउंड लेवल पे काम करने वाले लोग, लोगों के बीच में जाके काम करने वाले लोगों को दिए हैं. वो जो है वो खाली बात करते करने वाले उम्मीदवार नहीं दिए हमने, ग्राउंड लेवल पे काम करने वाले उम्मीदवार दिए हैं, जो लोगों के बीच में रह, रहने वाले उम्मीदवार दिए हैं. और फिर दूसरी बात यह है कि कांग्रेस पक्ष का, यानी कि हम पहले शायद विरोधी में थे उनका, मगर कांग्रेस पक्ष का जो काम पिछले पाँच दस साल में है वो हमको नहीं बल्कि Degloor शहर के लोगों को अप्रिशिएट करना चाहिए.
काल राष्ट्रवादीची या ठिकाणी सभा झाली आणि त्या सभेमध्ये अ, या अ, महाराष्ट्राचे माजी अ, मंत्री नवाब मलिक साहेब आले होते. त्यांनी अशी घोषणा केली की या ठिकाणचं पूर्ण मुस्लिम समाज हे राष्ट्रवादी पक्षाच्या सोबत आहे. काय म्हणणार?
नहीं नहीं नहीं, तो कदापि ना है, वो गलत बात है. उन्होंने Degloor में नहीं, Degloor के आदमी नहीं है उन्होंने, तो Degloor के बारे में उन्होंने क्या बोलेंगे? एक दिन के वास्ते आए और Degloor के लोगों के कल क्या है, Degloor के मुसलमानों का कल क्या है, वो उन्होंने क्या बोलेंगे? मैं Degloor में रहने वाला हूँ, मैं Degloor के लोगों के बीच में जाके काम करता हूँ. वो सही बात जो है वो Degloor में रहने वाले लोग बताएंगे कि Degloor के मुसलमानों का कल क्या है. अरे जो आदमी जाके बीजेपी की गोद में बैठे हुआ है, जो आदमी जाके बीजेपी की गोद में बैठे हुआ है, जिसका आमदार जो है वो ये बोलता है कि वो जो है ना दिवाली की खरीदी में मुसलमानों का बाइकाट करो, मुसलमानों के पास से खरीदी मत करो, और उसको तुम पार्टी से नहीं निकालते, ऐसे लोगों के लिए जो है ना Degloor का या कहीं का भी मुसलमान वो वोट करेगा क्या? अब वो लोग कुछ भी बोले होंगे. अरे उनको डेढ़ साल जेल में रहना पड़ा, उनके लिए क्या किया गया? बीजेपी ने नवाब मलिक साहब को डेढ़ साल जेल में रखा और उस वक्त में ये लोगों ने उनके लिए क्या किया, ये लोगों ने उनके लिए क्या किया? आज वो जो है ना बाहर निकल के आके उनके साथ शरीक हो गए, वो बात अलग है. स्टेज पे खड़े रह के बोलते हैं, उनको ये क्या मालूम है कि Degloor के मुसलमानों का कल क्या है, Degloor के किसी भी जात धर्म के लोगों का कल क्या है. वो तो वो तो जो है ना बीच में रहने वाला आदमी तुम्हारे जैसा पत्रकार बताएगा, लोगों के बीच में काम करने वाला आदमी बताएगा यहाँ का.
मग या कालच्या सभेमध्ये अं, लक्ष्मीकांत पद्मवार सगर यांनी असं म्हटलेलं आहे की अडीच वर्ष मुस्लिमला सुद्धा आम्ही नगर परिषद नगर अध्यक्षपदाची उमेदवारी देणार आहोत.
हे बघा, हे सगळे भूलथापा आहे. ज्यावेळेस त्यांना जे आहे ना संधी मिळाली होती त्यावेळेस त्यांनी जे ना का दिलं नाही? त्यांना तुम्हाला जे आहे ना संधी मिळाली होती त्यावेळेस त्यांनी जे ना हे हे काम का केलं नाही मुसलमानाला पुढे? आज जे ना निवडणूक निवडणूक प्रचार आहे, या निवडणूक प्रचारामध्ये जे आहे ना काहीतरी सांगत असतात, समजलं का? मग आज त्यांनी जे ना आज अडीच वर्ष पुढे द्यायचं, आज त्यांनी मुस्लिम उमेदवार का दिलं नाही? मुसलमानामध्ये जे आहे ना का ओबीसी समाज नाही का? मग आज द्यायला पाहिजे होता, आज का दिले नाही?
तर आपण आज प्रभाग क्रमांक दहाच्या सर्व मतदारांना काय आव्हान कराल?
मी आज जे आहे ना नऊ, दहा आणि अकरा या तीन वार्डाची या ठिकाणी जे ना छोटी सभा झालेली आहे. मी ह्या सर्व मतदारांना, तिन्ही वार्डाच्या मतदारांनाही, देगलूरच्या मतदारांना हे विनंती करतो की देगलूर शहराचा विकास आणि देगलूर शहरामध्ये जे आहे म्हणजे बंधुत्व आणि सामाजिक एकता हे टिकून ठेवायची असेल तर हे जे ना पंजाला म्हणजे काँग्रेसलाच नेऊन निवडून द्यायचं आहे. काँग्रेसचे जे ना सर्व सभासदांना, काँग्रेसच्या नगराध्यक्षाला निवडून देऊन या ठिकाणी जे ना समाजवादी विचारधारा आणि हे भाव यानी की बंधुत्व हे देगलूर शहरामध्ये टिकून आणि विकास कर करायचा असेल तर काँग्रेसला निवडून द्या, हे माझी विनंती आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, एक अनुभवी नेतृत्व करणारे ॲडव्होकेट मोसिन अली साहेब या ठिकाणी काँग्रेस सभेसाठी उपस्थित झाले होते आणि त्यांनी सर्व मतदारांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचे जेवढे उमेदवार आणि अध्यक्ष आहेत त्यांना निवडून द्या, असं त्यांनी या ठिकाणी आवाहन केलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी सागपडेल, N C N news T V Degloor.